बीडच्या मस्साजोग गावामध्ये ग्रामस्थांच्या जलसमाधी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील उर्वर उर्वरित आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी ही त्यांची प्रमुख मागणी आहे. मस्साजोग गावाजवळील तलावामध्ये हे आंदोलन आता सुरू झालेलं आहे.
ओके.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला तेवीस दिवस झालेले आहेत, मात्र अद्यापही मारेकरी मोकाट आहेत. त्यांना तात्काळ अटक करावी आणि कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली जाते. तर आपण हे दृश्य पाहतोय, थेट दृश्य झी चोवीस तासवर. गावकऱ्यांचं सध्या जलसमाधी आंदोलन सुरू आहे. तलावाच्या दिशेने हे सर्व गावकरी निघालेले आहेत. त्यांच्या हातामध्ये फलक सुद्धा पाहायला मिळत आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय आता गावकरी तलावाच्या दिशेने निघालेले आहेत. थोड्याच वेळात या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. काय नेमके अपडेट्स आहेत?
सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करावी या मागणीसाठी आज मस्साजोगचे गावकरी जलसमाधी आंदोलन करतायत. त्यासाठी ते आंदोलन स्थळी निघालेले
करतात, त्यासाठी ते आंदोलन स्थळी निघालेले आहेत. आपण हे सगळं चित्र पाहू शकतो. काही वेळातच ते आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचणार आहेत. आपल्या बरोबर काही महिला आहेत. मला तुम्ही सांगा, आता आंदोलन काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आरोप्याला फाशीची शिक्षा करावी.
बर,
हा, आमचा संतोष अण्णा एवढा गरीब माणूस होता, त्यानं स्वतःसाठी काहीच केलं नाही, सारं जगासाठी जग कल्याण केलं आणि त्याचा असा आत्मघात केला मेल्या मुडद्यानी. त्यांची रंडकी चंडकी झाली. आम्हाला त्यांना फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे आरोप्याला. एवढं करायचंय.
आज काय आंदोलन असणार आहे?
आज जलसमाधी आंदोलन असणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला न्याय भेटावा ह्यासाठी आंदोलन सुरू आहे.
आपण पाहू शकतो की या आंदोलनामध्ये महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत आणि काही वेळातच या आंदोलनाला प्रत्यक्षात सुरुवात होईल. श्वेता.
अगदी धन्यवाद विष्णू ज्ञानेश्वर आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण पाहतोय आता मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आंदोलनाला सुरुवात होणार आहे. तलावाच्या दिशेनं हे सर्व ग्रामस्थ निघालेले आहेत. हातामध्ये संतोष देशमुख यांचा फोटो आहे, तसंच फलक सुद्धा घेतलेले आहेत. अमर रहे अमर रहेच्या घोषणा दिल्या जात आहेत. लवकरात लवकर मारेकऱ्यांना अटक करा आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा ठोठावा या मागणीसाठी हे आंदोलन होणार आहे.